MORSHI तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या श्री क्षेत्र पाडा येथे गाडगेबाबा कामगार संघटना यांच्या प्रयत्नातून इमारत बांधकाम कामगार व इतर बांधकाम कामगार आयुक्तालय Amravati यांच्या अंतर्गत गाडगेबाबा कामगार संघटनेच्या माध्यमातून वीटभट्टी गवंडीकाम करणाऱ्या कामगारांना दोन वेळेसच्या जेवणाची सोय उपलब्ध करून दिली. कामगाराची व्यथा समजून व जाणून घेऊन गाडगेबाबा कामगार संघटनेच्या माध्यमातून मजुरांना जेवणाची व्यवस्था उपलब्ध करून देऊन त्या कामगार मजुरांना एक दिलासा देण्यात आला. वीटभट्टी म्हटलं की या भट्टीवर विटा तयार करण्यासाठी इतर ठिकाणावरून आलेले व गावातील मजूर काम करतात. कधी उपाशी पोटी तर पाणी पिऊन पोटाची आग विझवणाऱ्या अशा कामगारांना MORSHI येथील गाडगेबाबा कामगार संघटनेच्या माध्यमातून दोन वेळेसच्या जेवणाची व्यवस्था करून देण्यात आली आहे. पाडा, खानापूर, अंबाडा, चिखलसावंगी, चिंचोली गौडी, तरोडा, धानोरा, पारडी, MORSHI अशा या गावांमधील कामगारांचा समावेश असून पुढे इतर गावांमधील कामगारांचा समावेश करण्याचा प्रयत्न करणार असे प्रतिपादन प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल खांडेकर व प्रहार संघटनेचे उपतालुका प्रमुख नरेंद्र सोनागोते यांनी कामगारांना सांगितले. यावेळी पाडा येथील सरपंच अजय राऊत, खरेदी विक्री संस्थेचे उपाध्यक्ष मोरेश्वर गुडदे, उपसरपंच चंपत नेवारे, प्रहार महिला संघटक तथा ग्रामपंचायत सदस्या करिश्मा सोनागोते, ॲडव्होकेट मंजुषा खांडेकर, जितेंद्र सिंग टाक, किशोर वानखडे उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, MORSHI.